स्वागत आहे Maharashtrian kitchenमध्ये. आज आपण सुशीला रेसिपी पाहणार आहोत. त्याच्यासाठी पोहे आणि मुरमुरे घेतले आहे, धुवून शेंगदाणे, डाळवं, कांदा, मिरच्या हिरव्या घेतल्या आहेत धुवून स्वच्छ कट करून, कोथिंबीर आणि कढीपत्ता. तर आपण रेसिपी बनवायला घेऊ. हे महाराष्ट्रामध्ये खूप फेमस आहे. तुम्ही नुसतं मुरमुऱ्याचं पण बनवू शकता, पण मी माझ्या पद्धतीनं दाखवत आहे कसं बनवत आहे ते. मी मुरमुरे आणि पोहे मिक्स करून बनवते नेहमी, खूप छान लागतं. ज्यांना पोह्यांनी पित्त होतं त्यांनी असं खाऊ शकता. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. कढई गरम झाल्यानंतर आवश्यकतेनुसार तुम्हाला किती पत करायचे त्यानुसार तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे घालायचे आहेत. जिरे छान तडतडले की त्यामध्ये मोहरी घालायची आहे. दोन्ही छान तडतडले तरच कोणत्याही पदार्थाला चव छान येते. मध्ये आता कांदा घालून घेऊ आपण, स्वच्छ कट करून धुतलेला. त्याला पण आपल्याला छान सोनेरी कलर येईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, हाय नाही करायची आहे. आता मी आठ दहा कढीपत्त्याचे पानं घालून घेतले आहेत, त्याच्याने पण चव वाढते कुठल्याही पदार्थाची. मिरच्या आहेत, जास्त तिखट नाहीत ह्या मिरच्या, तुम्हाला कितपत तिखट खायचे त्यानुसार तुम्ही घाला मिरच्या. शेंगदाणे घालून घेतले, कुणी कुणी तेलामध्ये तळूनही घेतात शेंगदाणे, पण असेही छान लागतात. कांद्याबरोबर शेंगदाणे पण छान आपल्याला भाजायचे आहेत इथं चटचट आवाज येईपर्यंत. डाळवं घालून घेतले आहे, डाळव्यानं पण चव खूप छान येते. तुम्ही नक्की ट्राय करा हे रेसिपी. तुम्ही बनवत नसेल तर नक्की बनवा, तुम्हाला आवडेल. मुरमुरे पोह्यासारखेच धुवून घ्यायचे आहेत, पाण्यामध्ये टाकायचे आणि छान असं पिळून घ्यायचं आहे त्या मुरमुऱ्यामधलं पाणी. ते क्लिप मी ॲड केली नाही. आता छान असं तेलामध्ये आपले कांदे सर्व हे झालं आहे, तळलं आहे, शेंगदाणे, डाळवं वगैरे, मिरच्या वगैरे असं एकसारखं हलवत राहायचं आहे. आता शेंगदाणे पण पाहू शकता आपले भाजले आहेत. आता याच्यामध्ये हळद घालायची आहे अर्धा चमचा. तिला पण मिक्स करायचे छान, त्याचा कच्चापणा निघून जातो. थोडी कोथिंबीर मी तेलातही टाकली आहे, त्याच्याने खूप छान येते चव. आणि जे आपण पोहे आणि मुरमुरे धुवून ठेवले आहेत ते टाकून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे आणि मस्त एकजीव करायचं आहे. मी मीठ टाकलं नाही आणखी, आता मी वरतून टाकत आहे, तुम्ही तेलातही टाकू शकता हे चवीनुसार मीठ. आणि थोडीशी साखर टाकली आहे, छान लागते साखर, आवडत असेल तर घाला तुम्ही, चव छान येते साखरेने. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आता.
झाकण लावून झाकण लावून याला वाफून घ्यायचं आहे आणि दोन तीन मिनिट वाफल्यामुळं पण छान हो बनते ही रेसिपी. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. आता वरून खूप सारी कोथिंबीर टाकायची आहे. शेव आणि ककडीनं मी सजवलं आहे. कांदे पण टाकले आहे, लिंबू पण घेतला आहे. माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.